नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Tushar Vlogstar या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, वाट कोणाची बघता, चला मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, Bharat Valavi हे नवीन सॉन्ग घेऊन आले आहेत आपल्या मनोरंजनासाठी. त्या सॉन्गचे नाव आहे नवा घर बांधीला वांग्याचे काडीचा. तर मित्रांनो, हे सॉन्ग तुम्ही नक्की बघा. हे सॉन्ग तुम्हाला Valavi Music या चॅनलवरती बघायला भेटेल. त्या सॉन्गला फुल सपोर्ट करा. त्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून नक्की ठेवा. असेच नवीन सॉन्ग तुम्हाला बघायला भेटतील. मित्रांनो, या सॉन्गचे गीतकार आहेत प्रवीण वनगा व गायक राशी वनगा. तर कलाकार आहेत Bharat Valavi आणि पायल बरफ. व्हिडिओग्राफी आणि एडिट दर्शन भोवरे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून नक्की ठेवा.